अहो ऐका ना, माझी शेवटची एकच इच्छा आहे. कृपया करून तुम्ही तेवढी माझी इच्छा पूर्ण करा, म्हणजे आनंदाने मी डोळे मिटायला तयार राहील. विनोदरावांची पत्नी त्यांना बोलत होती आणि विनोदराव मात्र आपल्या मृत्यूच्या दिशेने वाहत चाललेल्या बायकोकडे डोळे भरून पाहत होते. त्या क्षणी त्यांनी त्यांच्या दोन्ही मुलांना फोन केला आणि सांगितलं, सुजय, अजय, अरे बाळांनो, तुमच्या आईची तब्येत फार वाईट परिस्थितीत आहे. तिची शेवटची इच्छा आहे, एकदा डोळे भरून मला माझ्या मुलांना पाहू द्या. बाळांनो, तुम्ही एकदा येऊन आईला भेटा आणि तिची शेवटची इच्छा पूर्ण करा. पण दोन्ही मुलांनी विनोदरावांना स्पष्ट शब्दात सांगितलं, बाबा आम्हाला वेळ नाही आणि आमच्या ऑफिसच्या कामाचा खूप लोड आहे, त्यामुळे आम्ही गावी येणं शक्य नाही. त्यामुळे जे काय आहे ते तुमचं तुम्ही पाहून घ्या. विनोदरावांनी आपल्या दोन्ही मुलांचे उत्तर ऐकून त्यांना खूप मोठा धक्का बसला आणि त्या क्षणी त्यांनी ठरवलं, या जगात मुलं असून काय फायदा आईवडिलांना, जर ते आई_वडिल जिवंत असताना त्यांना एकदाही डोळे भरून भेटण्यासाठी येत नसतील तर अशा मुलांना जन्म देऊन काहीच फायदा नाही. त्या क्षणी त्यांनी विचार केला आणि मुलांना धडा शिकवण्याचा निर्णय घेतला. पण मित्रांनो, विनोदरावांची बायको गेल्यानंतर ते एवढा मोठा निर्णय घेतील असं त्यांच्या मुलांना कधीही वाटलं नव्हतं. पण हा निर्णय घेणे विनोदरावांच्या दृष्टीने बरोबरच होता. त्यांना असं वाटलं होतं की आज मी माझ्या मुलांना धडा शिकवला नाही तर उद्या समाजामध्ये अनेक अशाच घटना घडतील आणि मुलं आईवडिलांना गृहीत धरतील आणि फक्त त्यांची प्रॉपर्टी घेण्यासाठी घरी येतील. सुजय ऑफिसला जाण्यासाठी घराबाहेर पडताच काही अंतरावर त्याला एक नातेवाईक भेटले. अरे सुजय, तू अजूनही इथेच आहे? तुझ्या आईला जाऊन पाच दिवस झाले आणि तू अजूनही इथेच फिरत आहेस? नातेवाईकांकडून हे ऐकून सुजयला धक्का बसला. काका, तुम्ही काय बोलत आहात? हे ऐकून सुजयने त्याची नजर खाली घातली तर ते काका आश्चर्यचकित होऊन त्याला रागाने पाहत म्हणाले, तुला अजूनही बातमी मिळाली नाही का? नाही काका, अजूनही आम्हाला कोणी बातमी दिली नाही, असं सुजय अगदी निर्लज्जपणे म्हणाला. तेव्हा ते काका मनातल्या मनात बडबड करू लागले, हे काय विचित्र गोष्ट आहे, आईचे निधन झाले आणि मुलाला याबद्दल काही माहीत नाही. बडबड करत ते तेथून निघून गेले आणि सुजय काही क्षणासाठी स्तब्ध होऊन उभा राहिला. त्याला अजूनही विश्वास बसत नव्हता की त्याची आई या जगातून निघून गेली आहे आणि तो हेच विचार करत होता की तितक्यातच मागून कारच्या हॉर्नचा आवाज आला. तेव्हा तो विचारांच्या भोवऱ्यातून बाहेर आला. त्यानंतर त्याने लगेचच त्याची बाईक चालू केली आणि अगदी उदास मनाने आपल्या घराच्या दिशेने वळला. घरी पोहोचल्यानंतर त्याला अचानक असं आलेलं पाहून त्याची बायको घाबरली आणि त्याच्या हातात एक पाण्याचा ग्लास देत म्हणाली, काय झालं, तुझी तब्येत तर ठीक आहे ना? तो ऑफिसवरून इतक्या लवकर परत कसा काय आलास? तेव्हा सुजय अगदी उदास मनाने म्हणाला, रीना, आई आता ह्या जगात राहिली नाही. सुजयचा घसा सुकला होता आणि रीनासुद्धा आश्चर्यचकित होऊन म्हणाली, अरे हे तू काय बोलत आहेस? हो, आईला जाऊन पूर्ण पाच दिवस झाले आणि आपल्याला काही बातमीसुद्धा मिळाली नाही. हे ऐकून रीना हादरली. हे कसं होऊ शकतं आणि हे सर्व तुला कोणी सांगितलं? तेव्हा सुजय म्हणाला, आपल्या लांबच्या नातेवाईकांमधील एक काका मला आत्ता मगाशी ऑफिसला जाताना रस्त्यात भेटले, सर्व त्यांनीच सांगितलं. पण सुजय, किती आश्चर्याची गोष्ट आहे आणि आपल्याला कळवलंसुद्धा नाही, असं रीना म्हणाली. हो, तू अगदी बरोबर बोलत आहेस, असं म्हणत सुजयने अगदी जड मनाने हातात फोन घेतला आणि आपला मोठा भाऊ अजयला फोन केला आणि घडलेली सर्व घटना सांगितली. हे ऐकताच अजयसुद्धा आश्चर्यचकित झाला. अरे हो, खरंच, ही तर अगदी आश्चर्याची गोष्ट आहे आणि आपल्याला ही बातमी का सांगितली गेली नाही? आजकाल गावातसुद्धा जागोजागी एस टी डी फोनच्या सुविधा उपलब्ध आहेत, पण काकाने चुकीची बातमी तर दिली नाही ना? अजयने आश्चर्यचकित होऊन म्हटले. तेव्हा सुजय म्हणाला, नाही दादा, त्या काकांना आपल्या गावातील एका ओळखीच्या व्यक्तीनेच फोन करून ही बातमी दिली होती. कारण काकाच्या मुलाचे पाच दिवसापूर्वीच लग्न होते आणि त्यामुळे ते अंतिम संस्काराला जाऊ शकले नाही. आता ते अकराव्या दिवशी कार्याला जाणार आहेत. मला तर अजूनही विश्वास बसत नाही की आईचे निधन झाले आहे आणि आपल्या दोघांना याबद्दल काही बातमीसुद्धा मिळाली नाही. अजय म्हणाला, तू गावी फोन लावून कोणाला विचारलं का नाही? दादा, आता कोणासोबत बोलणार आणि कोणाला विचारणार? लोक आपल्याबद्दल काय विचार करतील की त्यांच्या आईचे निधन झाले आणि मुलांना याबद्दल त्यांना कळवलंसुद्धा नाही. उलट लोकच आपल्यावर हसतील. तेव्हा अजय म्हणाला की आपल्याला कसं कळणार की ही बातमी खरी आहे की नाही? ताईला फोन करून विचारला तर सर्वजण आपल्यावर भडकतील. हो दादा, पण आपण ताईला दुसऱ्या पद्धतीने विचारू शकतो. माझ्याकडे एक नवीन नंबर आहे जो ताईकडे नाही. असं बोलून सुजयने फोन ठेवला आणि आपली बायको रीनाला काही समजावत बहीण शिवालीला फोन लावून तिच्या हातात दिला. समोरून कोणीतरी फोन उचलला तेव्हा रीनाने विचारलं, हॅलो, मी शिवपुरीमधील तिची मैत्रीण पूनम बोलत आहे. शिवाली आहे का? मी इथेच आली होती, त्यामुळे विचार केला की तिला भेटून जावं. माझं तिच्याबरोबर बोलणं होईल का? तेव्हा समोरून कळालं की शिवालीच्या आईचे निधन झाले आहे. तेव्हा रीनाने मुद्दामून नाटक करत म्हटलं, अरे रे, कधी झालं, कसं कधी झालं? कसं? विचारपूस करत तिने फोन ठेवून दिला. सुजयला न सांगता सर्व काही कळालं की बातमी अगदी खरी आहे. तो डोक्याला हात मारून जागेवरच बसला. पण ही बातमी त्याला का मिळाली नाही? सर्व नातेवाईकांना ही बातमी मिळाली असेल, पण फक्त त्यांनाच सांगितलं गेलं नाही. पाचव्या दिवशी पण सर्व नातेवाईक आले असतील, पण आम्हा दोघांना तिथे उपस्थित नसलेलं पाहून सर्वांनी किती वाईट म्हटलं असेल. स्वतःला अपमानित होताना पाहून सुजयने स्वतःची मान खाली घातली आणि त्याने अजयला फोन करून सांगितलं की बातमी अगदी खरी आहे आणि नंतर स्वतःसुद्धा गावी जाण्याची तयारी करू लागला. दोन तासानंतर ट्रेन होती. प्रवास आठ तासांचा होता. सुजय संपूर्ण वाटेत ह्याच द्विधा मनस्थितीत होता. मग अस्वस्थपणे सीटवर कुशी बदलणाऱ्या मग अस्वस्थपणे सीटवर कुशी बदलणाऱ्या रीनाने चेहरा करत आपली भीती व्यक्त केली. हे मला खोलवरचे षडयंत्र वाटते. सुजय, हे कसले षडयंत्र आहे? मला तू ते काय बोलत आहेस ते कळत नाहीये. सुजयने तिच्याकडे पाहत विचारले तेव्हा रीना निर्लज्जपणे म्हणाली, अरे आईचे दागिने हडपण्यासाठी केलेला कट असेल. अरे गोष्ट अगदी सरळ आहे. जर सगळे लवकर पोहोचले असते तर आईचे दागिने आम्हा दोन्ही सुनांमध्ये वाटून दिले असते, पण आम्ही पोचलो नाही म्हणून तुझ्या बहिणीने ते स्वतःच्या ताब्यात घेतले असतील. असं म्हणत रीनाचा चेहरा रागाने भरला. पण सुजयने तिला उत्तर दिले नाही आणि मान खाली घालून विचारांच्या भोवऱ्यात बुडत राहिला. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता दोघेही गावात पोचले तेव्हा वडील बाहेर ड्रॉइंग रूमच्या एका कोपऱ्यात दुःखी आणि निराश होऊन बसले होते. नातेवाईकही समोर दुःखी होऊन बसले होते. रिक्षातून उतरल्यानंतर सुजयने सुटकेस बाजूला ठेवली आणि वडिलांच्या मांडीवर तोंड लपवून मोठ्याने रडू लागला. हे सर्व कसं घडलं बाबा? आम्हाला मा आम्हाला बातमी मिळाली नाही. मुलाचे ऐकूनही वडिलांनी काहीच उत्तर दिले नाही. भिंतीवर डोकं ठेवून ते डोळे मिटून आणि दुःखी होऊन शांतपणे बसले होते. त्यांच्या सुरकतलेल्या चेहऱ्यावर वेदनेचे असंख्य रेषा स्पष्ट दिसत होत्या. दुसरीकडे रीना रिक्षातून उतरली आणि आतल्या खोलीत गेली. तिच्या रडण्याने संपूर्ण घर गुंजू लागले. तिने तिची नणंद शिवालीला मिठी मारली आणि ती खूप रडू लागली. दोघांचाही हा दुःखद विलाप तीन चार मिनिटे चालू राहिला. मग वडिलांच्या कुशीतून डोकं वर काढत सुजयने रडणाऱ्या आवाजात तक्रार केली, आजकाल खूप पर्याय आहेत बाबा. तुम्ही किमान मला फोन तरी करू शकला असता. वडील म्हणाले, मी ते करू शकलो असतो, पण मग मला वाटले की त्याचा काही उपयोग नाही. असं वडील तीक्ष्ण स्वरात म्हणाले. मग सुजय म्हणाला, का बाबा? का म्हणजे? मला वाटले कुणास ठाऊक तुम्हाला यावेळी ही सुट्टी मिळू शकते की नाही. वडिलांकडून हे ऐकून सुजयला वाटले की जणू त्याच्या वडिलांनी त्याला सभेत लाथ मारली आहे. तो अडथळू लागला आणि म्हणाला, तुम्ही असे कसे विचार केलात बाबा? जर मला अशी मृत्यूची बातमी मिळाली असती तर मी कोणत्याही किमतीत आलो असतो.
आणि ते जिवंत असताना? असं त्याचे वडील बोलतच होते, पण तितक्यातच त्यांचा आवाज पूर्णपणे भरून आला होता. सुजय आता काहीच बोलू शकत नव्हता. त्याला चेहरा लपवणे कठीण झाले होते. त्याच्या वडिलांकडून अशा आक्रमक वृत्तीची त्याने कल्पनाही केली नव्हती. त्याने त्याचे संपूर्ण जीवनचरित्र एकाच वेळी उघड केले होते आणि त्याला बाहेर पडण्याचा मार्ग दाखवला होता. तिथे बसलेले सर्व नातेवाईक त्यांच्या ओठांवरचे हास्य दाबण्याचा प्रयत्न करत होते आणि त्यांच्या मनात सुजयच्या अवस्थेची मजा घेत होते. आता सुजयला तिथे बसणे कठीण झाले, पण तो उठून जाऊ शकत नव्हता, म्हणून तो तिथेच बसून राहिला. काही वेळाने सुजयचा मोठा भाऊ अजयही त्याची पत्नी सवितासोबत आला. सविता रडत आत गेली आणि अजय त्याच्या वडिलांना मिठी मारत त्याच्या दिवंगत आईची आठवण करून रडत राहिला. त्याचा चेहरा अश्रूंनी भरला होता. एक मिनिट रडल्यानंतर तो रडत रडत त्याच्या वडिलांना ओरडू लागला की तुम्ही आम्हाला कळवायला हवं होतं बाबा, मी तुम्हाला कसं कळवू शकलो असतो. त्याच्या संभाषणात व्यत्यय आणत वडिलांनी आपली असहाय्यता व्यक्त केली आणि म्हणाले, मी एकटाच त्या वृद्ध व्यक्तीची अंत्यसंस्काराची व्यवस्था करू की तुम्हाला फोन करत राहू? पण बाबा, तुम्ही कोणाला सांगू शकला असता. अशा वेळी सर्वजण मदत करतात. हे सगळं फक्त बोलणं आहे बाळा. एक दीर्घ श्वास घेत वडील प्रश्नार्थक नजरेने म्हणाले, आजच्या काळात लोकांना स्वतःच्या लोकांसाठी वेळ मिळत नाही, मग अनोळखी लोकांची काळजी कोण घेतं? वडिलांचे बोलणे ऐकून अजय गोंधळला. त्याला समजत नव्हते की वडील खरंच जगाबद्दल तक्रार करत होते की मुलांबद्दल. धक्का बसून तो त्यांच्या चेहऱ्याकडे पाहत राहिला. त्याचे वडील विनोदराव तोंड फिरवून बाहेरच्या रस्त्याकडे पाहू लागले. अजयला तिथे बसणे आता कठीण झाले होते. त्याला नातेवाईकांच्या चेहऱ्यावरील भाव आधीच जाणवले होते. हे पाहून ते सर्व त्यांच्या लपलेल्या उपहासात्मक हास्याने त्याची स्थिती एन्जॉय करत होते. हे पाहून अजयला खूप राग आला. तो मनातल्या मनात विचार करत होता की त्याच्या वडिलांना विचारावं की आईच्या निधनानंतर तुम्ही या सर्व नातेवाईकांना फोन केला असेल, तुम्ही आम्हालाही अशाच प्रकारे फोन करू शकला असता. पण त्याने विचार केला आणि त्याला ही गोष्ट त्याच्या वडिलांना विचारण्याची हिंमत झाली नाही. त्याला तिथे गुदमरल्यासारखे वाटू लागले, म्हणून शिवालीताईला भेटण्याचे निमित्त करून तो तिथून उठला आणि आत गेला. मग सुजयही उठला आणि त्याच्या मागे गेला. तो आत गेला तेव्हा त्याला दिसले की शिवाली त्याच्या दोन्ही आत्यांसोबत काही कामात व्यस्त होती. शिवालीताईच्या हातात एक यादी होती आणि दोन्ही आत्या तिच्यासमोर ठेवलेल्या वस्तू त्यानुसार जुळवत होत्या.
रीना आणि सविता एका बाजूला दुर्लक्षित बसल्या होत्या. त्या खोलीत प्रवेश करताच सुजयने विचार केला की त्याची ताई दोन्ही भावंडांना पाहतच धावत येऊन त्यांना मिठी मारेल आणि खूप रडेल, पण दोन्ही भाऊ तिला सांत्वना देतील. पण असे काहीही झाले नाही. शिवालीने तर चुकूनही एक साधी नजरसुद्धा त्यांच्यावर टाकली नाही आणि पूर्वीप्रमाणे आपल्या कामामध्ये व्यस्त झाली. दोन्ही आत्यासुद्धा शिवालीप्रमाणे वागू लागल्या. हे पाहून सुजय आणि अजय दोघे भाऊ अवाक झाले. तेही येऊन रीना आणि सविता यांच्या शेजारी शांतपणे बसले. त्या चौघांनाही तिथे एक क्षणही घालवणे कठीण होत चालले होते. ते काही वेळ त्यांच्या आईबद्दल काही प्रश्न विचारत राहिले. नंतर आंघोळीला जाण्याचे निमित्त करून ते चौघेही उठून उभे राहिले. ते गेल्यानंतर खूप मोठा श्वास घेऊन शिवालीने ती यादी खाली ठेवली. तिचे मन आईची आठवण काढून खूप रडत होते. आईची आठवण येताच तिचे मन खूप दुखत होते. दोन दिवसापूर्वी शिवाली तिच्या आई-वडिलांना भेटायला आली होती. त्यावेळी तिची आई पूर्णपणे बरी होती. शिवालीला आठवले की तिच्या वडिलांनी तिला रडताना सांगितले होते की तिची आई दिवसा पूर्णपणे बरी आहे, पण रात्री बारा वाजल्याच्या सुमारास तिची आई अचानक घाबरू लागली. तेव्हा बाबा डॉक्टरांना बोलावण्यासाठी जाऊ लागले, तर आईने त्यांचा हात घट्ट धरला आणि त्यांना थांबवलं. ती तुटक्या शब्दात काहीतरी बडबडत होती. कदाचित तिला कळलं असेल की त्यांची विभक्त होण्याची वेळ आली आहे, म्हणून तिला असं वाटत असेल की तिच्या मृत्यूच्या वेळी तिचा नवरा तिच्या सोबत नसला तर तिला भीती वाटत होती की बाबा डॉक्टरांना बोलवण्यासाठी गेले आणि नंतर तिचे प्राण जातील, म्हणून बाबांना असहाय्यपणे थांबावे लागले. आईचा स्वच्छ संवाद वेगाने होऊ लागला होता आणि वडील असहाय्यपणे आपल्या जीवनसाथीला मृत्यूकडे जाताना पाहत होते. डोळ्यात अश्रू होते. वडील विचार करू लागले. एक पूर्ण कुटुंब आहे, दोन कमावते मुलं आहेत, एक बहीण आहे, नातवंड आहेत, पण त्यांच्यासोबत राहण्यासाठी कोणी नाही. कदाचित जर यांच्यापैकी कोणी त्यांच्यासोबत इथे असते तर? भावूक होऊन त्यांच्या डोळ्यातील अश्रू वाहू लागले. त्याच्यानंतर तर काही क्षणातच त्यांनी स्वतःच्या मनाला शांत केलं आणि देवाच्या समोर ठेवलेल्या गंगाजलची बॉटल आणि तुळशीची पानं आणली. मग तुळशीची पानं पत्नीच्या तोंडात ठेवून चमच्याने गंगाजल पाजू लागले. आपल्या मुलांना एकदा भेटण्याची तिची ओढ तिच्या शेवटच्या क्षणी जणू काट्यासारखी टोचत होती. वडिलांनी मागच्या महिन्यातच दोन्ही मुलांना फोन केला होता. तुमची आई तुम्हा दोघांची खूप आठवण काढत आहे आणि तिला तुम्हा सर्वांना भेटायचे आहे, तुम्हाला पाहायचे आहे, पण मुलांकडे वेळच नव्हता. तिच्या मनात आपल्या मुलांना पाहण्याच्या आशेने आणि काही क्षण आई वडिलांच्या कुशीत वेदनेने तडफडत राहिली. शेवटचा श्वास घेण्यापूर्वी तिने हात पुढे केला आणि वडिलांच्या पायांना स्पर्श केले आणि समोर असलेल्या देवाकडे पाहून तिच्या पतीच्या चेहऱ्यावर नजर रोखली आणि हात जोडून आपला जीव सोडला. धक्का बसलेल्या वडिलांनी आपल्या जीवनसाथीच्या निर्जीव शरीराला हृदयाशी धरून खूप रडले. ज्याने आयुष्यभर हसतमुखाने आणि कोणत्याही तक्रारीशिवाय भक्तीने त्यांना आधार दिला होता, अशी ती व्यक्ती आयुष्यभरासाठी त्यांना एकटं सोडून अनंत काळात विलीन झाली. हे सर्व पाहून वडिलांचे मन थरथर कापत होते. आज त्यांना खूप एकटे वाटत होते. त्यांचे इतके मोठे घर होते, दोन मुलं, सुना, नातवंडे होते, पण त्यांना आधार देणारे कोणी नव्हते. पैशाअभावी लोक उपचार घेऊ शकत नव्हते, पण इथे मुलांच्या उदासीनतेमुळे पैसे असूनही त्यांच्या पत्नीला उपचार घेता आले नाही. मृत्यू अटळ आहे हे खरे आहे, पण काही प्रमाणात त्यांच्याशी लढता आले असते. दोन मुलं असल्याचा काय उपयोग, मुलांशिवाय जगणे चांगले. हा सर्व विचार करत अत्यंत निराशेच्या क्षणी त्यांनी तो कठीण निर्णय घेतला. अश्रू पुसत त्यांनी आपल्या पत्नीच्या निर्जीव शरीरावर चादर झाकली. कुंडीतून दोन फुले काढून तिच्यावर अर्पण केली आणि दार उघडून घराबाहेर पडले. गावातील निर्जन रस्ते रात्रीच्या शांततेत शिट्ट्या वाजवत होते. काठी टेकवत ते गावाबाहेर मुख्य रस्त्यावर आले आणि तिथे एक एस टी डी होती. त्याचा मालकही तिथेच राहत होता. मग त्याने दरवाजा वाजवून त्याला उठवले. त्याने दरवाजा उघडताच वडिलांनी सर्वात आधी त्याला अपरात्री उठवल्यामुळे त्याची माफी मागितली आणि लहान आत्याला फोन केला. आत्याला त्यांनी स्पष्ट ताकीद दिली की दोन्ही मुलांना आणि त्यांच्या सासरच्या लोकांना सोडून सर्व नातेवाईकांना ही बातमी दे. हे ऐकून आत्या आश्चर्यचकित झाली. काय करावे आणि काय करू नये हे तिला कळतच नव्हते. पण वडिलांनी शपथ दिल्यामुळे तिला तिचे तोंड बंद ठेवावे लागले. फोन केल्यानंतर बाबा जेव्हा घरी परतले तेव्हा संपूर्ण घर खायला उठले. लहान आत्या जवळच्या गावातच राहत होती. अर्ध्या तासातच आत्याचा नवरा बाईकवरती तिला घेऊन आला आणि ते दोघेही येताच बाबा खूप रडले. वडिलांचे दुःख नियंत्रणाबाहेर गेले आणि ते लहान मुलासारखे रडू लागले. वंदना, मी एकटा पडलो ग. आत्या आणि तिचा नवरा त्यांना धीर देत राहिले. दोन तासानंतर शिवाली देखील तिच्या पती आणि मुलांसह आली. काही वेळाने मोठी आत्या देखील मामांसोबत आली. घरात एकच गोंधळ उडाला. वडिलांना धीर देत सर्वांनी त्यांना समजावले की अहो दादा, दोन दोन मुलं असताना सुद्धा आईला इतर कोणीतरी अग्नी देणे योग्य दिसते का?
त्यांचे म्हणणे ऐकून बाबा म्हणाले की त्यांनी जिवंतपणे चिता पेटवली आहे, मग तिच्या मृत्यूनंतर चिता पेटवणारा इतर कोणी असला तर काय फरक पडतो? असे स्पष्ट शब्दात उत्तर दिले आणि नकार दिला. सकाळी आठ वाजता त्यांच्या हट्टीपणामुळे सर्वांना झुकावे लागले. सकाळी आठ वाजेपर्यंत इतर नातेवाईकही आले आणि दहा वाजता आईची अंतिम यात्रा सुरू झाली. तिला शेवटची अग्नी बाबांनी स्वतःच दिली. अगं काय झालं शिवाली, तू तुझ्या भावंडांचा विचार करत आहेस का? लहान आत्याचा आवाज ऐकता शिवाली पुन्हा वर्तमानात आली. हो आत्या, बघ बाबांनी त्यावेळी किती फोन केले होते, पण दोन्ही भावांना यायला वेळ नव्हता आणि आज ते तक्रार करत आहेत की तू तू आम्हाला का सांगितलं नाहीस? अगं पण जेव्हा त्यांना सांगितलं होतं तेव्हा कोण भेटायला आलं होतं? दोघांना भेटण्यासाठी आईचे डोळे आसुसले होते. असं म्हणत शिवानीला गळा भरून आला. इथे आईची आठवण काढत इथे आईची आठवण काढत सुजय आणि अजयने मोठा श्वास घेतला. संध्याकाळ झाली होती. भटजी गरुड पुराण वाचायला आले होते. कुटुंबातील सदस्य आणि नातेवाईक आले होते आणि ड्रॉइंग रूममध्ये आतील खोलीत बसले होते. सुजय एका कोपऱ्यात गेला आणि मान खाली घालून बसला. त्याचं मन अत्यंत अस्वस्थ झालं होतं. त्याच्या मनात शेकडो विचारांचे वादळ चालू होते. त्याच्या वडिलांच्या फक्त एका निर्णयाने त्याच्या आणि त्याच्या भावाच्या अजयच्या अस्तित्वाचा एक एक कण उडवून दिला होता. दोन्ही मुलांना नातेवाईकांमध्ये तोंड दाखवण्यासारखे ठेवले नव्हते. सर्व नातेवाईकांना कळाले होते की वडिलांनी स्वतः दोन्ही मुलांना आणि त्यांच्या सासरच्या लोकांना ही बातमी देण्यासाठी नकार दिला होता. नकार देताना ही सर्व काही कळलं होतं की एक कमजोर असहाय्य म्हाताऱ्या व्यक्तीने असा वेगळा निर्णय का घेतला असेल. या सर्व गोष्टीचा विचार करत दोन्ही भावंडांची मान लाजेने खाली गेली होती. त्यांच्यासमोर आणखी एक समस्या होती. तीन दिवसांनी आईच्या बाराव्या दिवशी सर्व नातेवाईक पुन्हा एकत्र येणार होते. ते सर्वांचा सामना कसा करतील असा विचार करून दोन्ही भाऊ मरत होते. प्रथेनुसार मृत्यू पावलेल्या व्यक्तीच्या मुलांनी काही विधी पूर्ण करायचे असतात, पण वडिलांनी त्या विधीसाठी सुद्धा पूर्णपणे नकार दिला. त्याऐवजी त्यांनी सत्यनारायणाची पूजा ठेवली होती. आता यासाठी काय उत्तर द्यावे? नातेवाईकांना मुलं असताना सुद्धा सुजय आणि अजय काही वेळापूर्वी आपल्या वडिलांना अगदी तळमळत विधी पूर्ण करण्यासाठी विनवण्या करत होते, पण वडिलांनी त्यांना चांगलेच फटकारले आणि म्हटले की विधींबद्दल बडबड करून काय फायदा? खरं तर हा मान त्यालाच दिला जातो ज्याने जिवंतपणे सेवा केली आहे. जेव्हा तुम्ही अजिबात सेवा केली नाही, उलट तुम्ही सेवेपासून दूर गेला आहात, मग अशी नाटकं करून काय उपयोग? वडिलांच्या तोंडून स्वतःबद्दल अपमानास्पद शब्द ऐकल्यानंतर दोघे भावंड लहान चेहरा करून बसले.
गरुड पुराणाच्या कथेनंतर सुजय हळूच उठला आणि काहीतरी काम असल्याचा बहाणा करून घराबाहेर निघाला आणि घरापासून खूप लांब जाऊन त्याने अजयच्या सासरी फोन केला आणि आपल्या आईच्या निधनाची बातमी दिली व सोबतच त्याने वडिलांचा रागही व्यक्त केला आणि म्हणाला की तुम्ही वडिलांना सांगून आईचा विधी पूर्ण करण्यासाठी आम्हाला संधी द्यायला सांगा. इतकं बोलून त्याने फोन कट केला आणि घरी आला. दुसऱ्या दिवशी सकाळी रीना आणि सविताचे आईवडील व इतर नातेवाईकही अस्वस्थ अवस्थेत टॅक्सीने आले आणि हात जोडून माफी मागू लागले. वडिलांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला, पण वडिलांच्या चेहऱ्यावर अहंकाराचे कोणतेही चिन्ह नव्हते. ते त्यांना प्रेमाने आश्वासन देऊ लागले की तुम्ही उगाचच विचार करत आहात, मला कोणाविरुद्धही तक्रार नाही, मग तुम्हाला आमच्याबद्दल एवढा राग का आला की तुम्ही आम्हाला कळवले नाही? दोन्ही मुलांच्या सासरच्यांनी हे एकत्रितपणे विचारले. मग सुजयचे वडील म्हणाले, हे असेच आहे. ज्या व्यक्तीचे पत्र आम्ही तब्येतीची विचारपूस करण्यासाठी माझ्याकडे येत असे त्यांचेच नंबर माझ्याकडे होते. घाईघाईने बातमी मी त्याच लोकांना देऊ शकलो. हे ऐकून दोन्ही मुलांचे सासरे शांत राहिले, कारण वडिलांनी अगदी सहजपणे त्यांना उत्तर दिले. मग काही क्षण मी शांत झाल्यानंतर मोठ्या मुलाच्या सासऱ्याने गोष्ट सांभाळत म्हटले की या लोकांनी तुमच्यासोबत अशा प्रकारे वागले या गोष्टीची आम्हाला काहीच कल्पना नव्हती. जर तुम्ही आम्हाला पत्राने एकदा कळवले असते किंवा फोन केला असता तर आम्हाला सर्व काही कळालं असतं. अहो, मला वाटलं की तुम्हाला सर्व काही माहीत असेल, असं म्हणत वडिलांनी त्यांचे बोलणे मध्येच थांबवले. हे ऐकताच मोठ्या सुनेचे वडील म्हणाले, आम्हाला तर या गोष्टीची माहितीसुद्धा नव्हती. तेव्हा वडील म्हणाले, काय आश्चर्याची गोष्ट आहे ना, दरवर्षी सुना त्यांच्या आईवडिलांच्या घरी सुट्टीत येतात. तुम्ही कधीही विचारले नाही की तुम्ही तुमच्या सासरच्यांना भेटायला कधी जाता? तुम्ही कधी विचारले नाही की सासरच्यांना त्यांच्या नातवंडांना भेटायचे नाही का? हे ऐकून दोन्ही सुनांचे वडील आणि इतर नातेवाईक अवाक झाले. वडिलांनी हे इतक्या कमी शब्दात सांगितले की की सर्वांचे डोके लाजेने झुकले. वडिलांचा निषेधाचा आवाज आता थरथर कापू लागला होता. ते थरथर त्या आवाजात म्हणाले, अहो पाहुणे, आई वडील आपल्या मुलीला विचारतात की सासरचे लोक कसे वागतात, पण ते कधीच का विचारत नाही की तुमचे सासरच्या लोकांशी कसे वागणे आहे? हे ऐकताच दोन्ही मुलांच्या सासरच्यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले. उलट ते तर आनंदात होते की त्यांच्या मुलींना कसलाही त्रास होत नाही, ते अगदी स्वतंत्र आहेत. पण त्यांच्या सुनासुद्धा जर असं स्वतंत्र राहण्यासाठी बोलू लागल्या तर तेव्हाही ते हेच म्हणतील का? हा विचार करताच दोघांचे मन गहीवरून आले.
काही क्षण शांत राहिल्यानंतर दोन्ही व्याहींनी एकमेकांकडे अश्रूंनी भरलेले चेहरे वर आणत म्हटले, आमच्या मुलींच्या वागण्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. त्या पुन्हा कधीही असे करणार नाहीत. हे ऐकून त्यांच्या वडिलांनी आदराने त्यांच्या खांद्यावर थाप दिली आणि म्हणाले, बरं, आता हे करून पाहण्याची गरज नाही. मी इतर व्यवस्था केल्या आहेत आणि या सर्व व्यवस्था बाराव्या दिवशी उघड होतील. असं म्हणत ते बाहेर गेले. दोन दिवसांनी बाराव्या दिवशी गोष्ट सुरू होण्यापूर्वी मोठ्या आत्याच्या नवऱ्याने सांगितलं की तुमच्या वडिलांनी हे घर एका वृद्धाश्रमाला दान केले आहे, जिथे त्यांची खूप चांगली काळजी घेतली जाईल. हे ऐकून दोन्ही मुलं आणि दोन्ही सुनांना लाज वाटली. आतापर्यंत ते त्यांच्या वाईट वागण्याने त्यांच्या पालकांच्या जीवनात अंधार पसरला होता. त्यांच्या सुंदर चेहऱ्यांवर काळजी पसरली होती. आता त्यांच्याकडे पश्चातापाशिवाय काहीच उरले नव्हते. दोन्ही भाऊ डोक्यावर हात ठेवून बसले होते आणि विचार करत होते की जर ते त्यांच्या आईला आजारी असताना भेटायला आले असते तर हे घर आणि मालमत्ता गेली नसती. पण आता पश्चाताप करून काय उपयोग? आई वडील गावी असले म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करून उपयोग नाही. ते जे काही करतात ते आपल्या मुलांसाठीच करत असतात. जेव्हा आपण एकमेकांसाठी वेळ काढणार तेव्हाच आपली नाती एकत्रित राहतील. कितीही व्यस्त जीवनशैली असली तरी आपल्या लोकांसाठी आपण थोडा का होईना वेळ काढलाच पाहिजे. प्रेक्षक मित्रांनो, आजची कथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. कथा आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. विनोदरावांनी जे आपल्या मुलांच्या प्रती केले ते बरोबर होते का? कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओत.